नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य एकादशी. श्री नामदेवांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. ज्ञान सत्यमुक्त शुद्ध बुद्ध युक्त कारणरहित निरंजन, ते आम्ही देखिले चर्मचक्षु दृष्टी उभा वाळवंटी पंढरिये. वेदा अगोचर तया सहस्त्रमुखा ते झाले पुंडलिका लोभापर. परतल्या श्रुती म्हणती नेती नेती आम्हा गाता गीती सापडले. स्वरूपाचा निर्धार बोलती पुराणे शिणली दर्शने वेवादती. नामा म्हणे यासी भावची कारण पावावया चरण केशवाचे. संत नामदेवांसारख्या भक्ताने परमेश्वराचे मूळ स्वरूप ज्ञानी माणसांना कसे दिसते हे सांगताना त्यांच्या दृष्टिकोनातून वस्तुतत्वाचे जे वर्णन होते ते येथे सांगून भक्ती मार्गाबरोबर ज्ञानमार्गाचा त्यांनी अभ्यास केल्याचे स्पष्ट होते. ज्ञानमार्गी थोर तत्वज्ञ मूळ ब्रह्मस्वरूपाचे वर्णन करताना त्याला प्रत्यक्ष मूर्तिमंत ज्ञान, निखळ सत्य आणि आपल्या स्वरूपात मायेपासून मुक्त, विशुद्ध, बुद्ध, निरंजन, निराकार, कारणरहित मानले आहे. पण तेच भक्तावरील प्रेमामुळे सगुण होते, साकार होते, मूर्तिरूपात उभे राहते. परमात्म वस्तू जे अपरंपार आहे असे ज्ञानी म्हणतात ते भक्ताच्या साध्या डोळ्यांनी त्यांना पुढे उभे असलेले दृष्टीस पडते. कारणरहित अशी शुद्ध वस्तू पांडुरंग बनून वाळवंटावर उभी असलेली आम्ही सरळ सरळ पाहतो. पंढरपुरी विठ्ठल बनून ते चंद्रभागेच्या काठी उभे असलेले आम्ही पाहतो. जो वेदांना अगम्य असून त्यांनाही असे नाही असे नाही नेती नेती म्हणावे लागून आपली असमर्थता व्यक्त करावी लागली. शेषाला हजार जिव्हा फुटून हजार मुखांनी ज्याचे वर्णन करता आले नाही ते असाधारण स्वरूप पुंडलिकाच्या प्रेमाखातर, भिडेखातर त्यांच्या समोर येऊन उभे राहिले. वैकुंठ सोडून आलो तुझपाशी, सखा जीवलग तुझी माझा, असे म्हणून प्रसन्नतेने ते पुढे म्हणतात की मज नाम रूप तुमचे नी संभ्रमे केली जन्म कर्मे असंख्यात. तुम्हा भक्तांसाठी मी अनाम अरूप खरा, पण तुमच्या प्रेमभक्तीने मी अवतार धारण करतो, सगुण होऊन येतो. मूळ त्या निरंजन स्वरूपाला पाहायला श्रुती आल्या, पण न बोलताच परतल्या. त्यांची वाचाच बसली. पण आम्हाला मात्र ते भजन कीर्तन केल्याने, साधे गायल्याने सापडले.
सहज प्राप्त झाले. काय सांगावं, अहो त्या ज्ञानस्वरूपाचा विचार करता करता अठरा पुराणे पण गप्प झाली, त्यांनी मौन पाळले आणि दर्शनशास्त्रे त्या शुद्ध मुक्त स्वरूपाविषयी चर्चा करताना पार शिणून गेले. असे हे वेदांना, पुराणांना, दर्शनांनाही अगम्य अगोचर असलेले हे परब्रह्म भक्तासाठी मात्र साक्षात पुढे येऊन उभे राहिले. नामदेव महाराज म्हणतात, याला भक्ताचा निर्मळ भावच कारण आहे. केशवाच्या चरणांची प्राप्ती व्हायला केशवाविषयीचे उत्कट म्हणतात, उत्कट प्रेम हे समर्थ असते. येथे नामदेवांनी भक्तीच्या मागे पुढे भावशक्ती उभी करून भक्तीचे सामर्थ्य वाढवलेले आहे. नामदेवांनी ज्ञानमार्गापेक्षा भक्ती मार्गाचे श्रेष्ठत्व प्रतिपादले. भक्ती मार्ग हा सरळ सोपा खात्रीचा मार्ग असून साधकांनी सरळ सरळ त्याचाच स्वीकार करावा. त्याचबरोबर निर्गुण भक्तीच्या पुढे सगुण भक्तीचेही महत्त्व पटवले आहे. नामदेवांचा ज्ञानमार्गाचा अभ्यास यातून स्पष्ट होतोच, पण त्यांची तात्विक विषयाची जाणही लक्षात येते. त्याची त्या क्षेत्रातील उंची कळते आणि सगुणाचा लळा त्यांना किती विलक्षण होता हेही कळते. एकनाथ महाराज म्हणतात, अविनाश नाम स्वयंभू संचले ते उभे चांगले विटे वर. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.